नमस्कार, मी डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की आपण विदर्भामध्ये किंवा मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल अशा प्रकारचा अंदाज गेल्या 8 दिवसापासून देत होतो आणि ते आता घडताना आपण बघतो आहोत. अनेक मॉडेल या संदर्भात सकारात्मक होते. सध्या उपग्रही छायाचित्रानुसार विदर्भामध्ये गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात सध्या पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. खूप दिवसानंतर GFS मॉडेलचा अंदाज बरोबर येताना दिसतोय. GFS मॉडेलने दाखवलेल्या अंदाजानुसार विदर्भात पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आजही ती राहण्याची शक्यता आहे. उद्या या पावसाळी क्षेत्रात वाढ होण्याचा अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. हे क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडे सरकण्याचा अंदाज 20 तारखेला आहे. 21 तारखेला जवळपास विशाखापट्टणम, भुवनेश्वरपासून तर केरळपर्यंत पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक पहिला कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. आज हे क्षेत्र पूर्व भारताकडे आणि दक्षिण भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे तामिळनाडू, केरळ, कर्नाटकच्या काही भागात पहिल्यांदा आपल्याला पावसाची परिस्थिती निर्माण होताना दिसणार आहे. बघितलं तर साधारण 27 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण 22 तारखेनंतर राहणार नाही महाराष्ट्रामध्ये. मात्र सर्व भारताच्या तिन्ही टोकांना म्हणजे उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. स्कायमेटने मात्र या पावसासंदर्भात सुरुवातीला कुठल्याही प्रकारचा अंदाज दिलेला नव्हता. स्कायमेटने देखील मध्य भारतावर पावसाची शक्यता वर्तवली आहे. हे पावसाचं क्षेत्र स्कायमेटने देखील प्रभावी होण्याचा अंदाज 19 तारखेला दिला आहे. हे क्षेत्र विकसित होऊन भारताच्या पूर्व आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे. बंगालच्या उपसागरात एक नवीन पावसाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता 21 तारखेला आहे. या पावसाचा प्रभाव 22 तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातून त्याचा प्रभाव जवळपास 2 दिवसातच आता कमी होणार आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार आपण पावसाचं क्षेत्र बघतो. हलक्यात हलक्या स्वरूपाचं पावसाचं क्षेत्र देखील या मॉडेलमध्ये दाखवलं जातं. त्यामुळे या मॉडेलचा आपण समावेश केलेला आहे आणि हा अंदाज जुळताना आपण बघतो. विदर्भामध्ये, छत्तीसगडमध्ये, ओरिसामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे. या ठिकाणी गारपीट होते, वादळी गारपीट होते. विदर्भामध्येही बऱ्याच ठिकाणी वादळी गारपीट झाल्याची माहिती आपल्याला शेतकऱ्यांनी कळवली आहे.
हे पावसाचं क्षेत्र उद्या आणखी विकसित होण्याची शक्यता असून पूर्व भारताच्या दिशेने हे वातावरण वाढण्याची शक्यता आहे. 20 तारखेला पहिलं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होताना आपण ओरिसावर बघतो. पश्चिम बंगाल, ओरिसा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये खूप मोठं पावसाचं क्षेत्र तयार होईल असं आता स्पष्ट होतंय. 21 तारखेला हे पावसाचं क्षेत्र पूर्व भारताकडे निघून जाणार आहे. उत्तर भारतात हलका WD आणि दक्षिण भारतात श्रीलंकेजवळ असलेल्या कमी दाबामुळे दक्षिण भारतातही पहिल्यांदा पावसाचं वातावरण तयार होताना आपण बघतो आहोत. मान्सून नंतर पहिल्यांदा आपण केरळ ते जवळपास सिंधुदुर्गपर्यंत एक किनारपट्टी भागात पावसाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज बघतो आहोत. कारण 20 तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव पूर्व विदर्भातूनही संपणार आहे आणि तो जवळपास 27 तारखेपर्यंत उघडण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की पुन्हा एकदा WDच्या प्रभावामुळे आणि अरबी समुद्रात असलेल्या हलक्या कमी दाबामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज निर्माण होतोय आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे संपूर्ण द्राक्ष बागायतदार आणि फळबागायतदार किंवा ज्या शेतकऱ्यांचे गहू हरभरे काढण्यासाठी आलेले आहेत, हळद काढण्यासाठी आहे, या सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. हे पावसाचं क्षेत्र या मॉडेलने आपल्याला मराठवाडा विदर्भामध्ये अधिक प्रभावी राहील अशा प्रकारचा 29चा अंदाज आहे. 30 तारखेला पुन्हा एकदा हे संपूर्ण वातावरण पूर्व भारताकडे सरकेल, परंतु भारतामध्ये बहुतांश राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. त्यामुळं आपण बघतो की एकाच वेळेस जेव्हा WD आणि कमी दाब असे समीकरण तयार होतं तेव्हा महाराष्ट्रात पावसाची शक्यता अधिक वाढते. 28 तारखेपासून 31 तारखेपर्यंत विदर्भात पावसाळी वातावरण राहील असा अंदाज.